नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पावसासंबंधित. सध्या हिवाळा चालू असताना बऱ्याचशा क्षेत्रामध्ये, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस येणार आहे. काही ठिकाणी पाऊस पडतोय, तर हा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, या संबंधित आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान या पावसाने केलेलं आहे आणि अजूनही पाऊस सुरूच आहे. राज्यात पावसाचा अंदाज या 11 जिल्ह्यांना विजासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली. तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. उद्याही काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातही काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या जिल्ह्यांचा उल्लेख केलेला आहे त्या त्या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तरी शेतकऱ्यांनी या संबंधित काळजी घ्यावी. आपलं जे पीक असेल ते सुरक्षितपणे झाकून ठेवावं किंवा जे पीक वावरात असेल ते काढायचा प्रयत्न करावा, कारण सध्या शेतामध्ये तूर आहे मित्रांनो आणि काही ज्या लेट मका असतील त्या मकासुद्धा शेतामध्ये आहे. या अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान ऑलरेडी झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी या संबंधित काळजी घ्यावी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.